दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
सोलापूर श्रमिक पत्रकार संघ आणि पु.ना. गाडगीळ अँड सन्स यांच्या वतीनं सोलापुरातील पत्रकारांच्या शिशु शाळेमध्ये असलेल्या पाल्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या सभागृहामध्ये सोमवारी सात जुलै रोजी सकाळी साडे अकरा वाजता हा कार्यक्रम संपन्न झाला. शालेय साहित्य वाटपाच्या या कार्यक्रमाला व्यासपीठावर पु.ना. गाडगीळ अँड सन्सचे माननीय हेमंतकुमार साईसर, कुलदीप सिंह राजपूत, तन्वीर सर, तेजस शहा, प्रशांत देशमुख यांसह सोलापूर श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे, खजिनदार किरण बनसोडे, सागर सुरवसे तसंच पत्रकार संघाचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. सुरुवातीला पु.ना. गाडगीळ अँड सन्सच्या पदाधिकारी मान्यवरांचं स्वागत अध्यक्ष विक्रम खेलबुडे यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन करण्यात आलं. त्यानंतर आपल्या प्रास्ताविकातून कार्यक्रमाच्या आयोजनामागचा उद्देश विक्रम खेलबुडे यांनी व्यक्त केला.
पत्रकार संघाच्या वतीने आपण दरवर्षी पत्रकारांच्या पाल्यांना शालेय शिष्यवृत्ती देतो. जे दहावी आणि बारावीच्या पुढे शिक्षण घेतात अशा सर्व विद्यार्थ्यांना साधारण दोन लाखापर्यंत आपण शिष्यवृत्तीची रक्कम दरवर्षी देत असतो. समाजातील अनेक दानशूर जे आहेत किंवा काही संस्था आहेत त्यांच्या माध्यमातून हा दरवर्षी आपण उपक्रम राबवतो. याशिवाय पत्रकारांच्या पाल्यांना दरवर्षी शाळा सुरू होण्याच्या अगोदर एक दिवस आपण शालेय साहित्याचे वाटप करत असतो. यंदा स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाने हा कार्यक्रम घेतला. तर हे जे साहित्य आम्ही आणून ठेवलंय हे वाटप करू म्हणल्यानंतर ते आज हा कार्यक्रम आपण या ठिकाणी घेत आहोत. साहेब, याशिवाय आपण पत्रकार दिन साजरा करतो, पत्रकारांचा सन्मान त्या दिवशी करतो. आमच्या महिला भगिनी काय आहेत त्या महिला पत्रकारांचा महिला दिनी सन्मान करतो. याशिवाय आमची कंबर तलावाच्या जवळ दोन एकरामध्ये दोनशे अडतीस घरांचा प्रकल्प आपल्या पत्रकारांसाठी आपला साकारत आहे. आता त्याचं पाचव्या मजल्याचं काम सुरू झालंय. महाराष्ट्रातला तो पहिला प्रकल्प आहे पत्रकारांसाठीचा. देवेंद्र आदरणीय देवेंद्र फडणवीसांनी ते स्कीम आमच्यासाठी केली, त्याचं काम चालू आहे. एकूणच फक्त पत्रकार परिषदा आम्ही इथं घेत नाही, तर त्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जो रक्कम मिळते त्यातून मेडिक्लेम योजना राबवतो आम्ही. साधारण म्हणजे पत्रकारांचे सर्व कुटुंब आहे त्यांच्या आरोग्याची काळजी आम्ही घेतो. पत्रकार, त्याची बायको, दोन मुलं आणि आई वडील असं सहा जणांना त्याचा लाभ मिळतो. साधारण दोन लाखापर्यंतचे उपचार त्यामध्ये होतात.
यानंतर माननीय कुलदीप सिंह राजपूत यांनी आपल्या मनोगतावेळी यापुढेही अशाच पद्धतीनं विविध उपक्रम सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या माध्यमातून भविष्यातही राबवण्याचं आश्वासन दिलं.
सर ॲक्टिव्हिटी असते ते पूर्ण बुक होते आणि खूप उशीर झाल्यामुळं फुल नाही फुलाची पाकळी, आपल्याला काय करता येईल ते बघू, विचार करून मी सांगू असं त्यांना आश्वासन दिलं होतं. आणि त्या हिशोबाने मला परमिशन मिळाली की एवढं तरी तुम्ही ॲटलिस्ट या वर्षी द्या, पुढच्या वर्षी आपण काय आहे ते बघून त्यांना जेवढी मदत करता येईल तेवढी करू. तर मी नक्की आश्वासन देतो की पुढच्या वर्षी सरांनी एक प्रपोजल दिलं आहे स्कॉलरशिपचं, तर ते आपण करण्याचा प्रयत्न करू सी एस आर ॲक्टिव्हिटीमधून. आणि एक हे एक छोटीशी संधी आम्हाला इथं बोलून दिली त्याबद्दल खूप आभार आहे तुमचं.
उपस्थित पाल्यांना यावेळी मान्यवरांच्या हस्ते शालेय साहित्य देण्यात आलं. यावेळी पत्रकार बांधव आपल्या पाल्यांसह मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन खजिनदार किरण बनसोडे यांनी केलं, तर आभार सागर सुरवसे यांनी मानले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.